नमस्कार, मनीषा स्पेशल डिशमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचे पापड. चवीला एकदम छान, अजिबात तेलकट न होणारे आणि लाल न पडणारे उडदाचे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी पापड संपेपर्यंत याचा वास येणार नाही आणि लालही पडणार नाही. लाटताना पापड अजिबात फाटणार नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 किलोचे पापड करणार आहे. मी इथे 0.75 किलो म्हणजे 3 वाटी उडीद डाळ आणि 1 वाटी मूग डाळ घेतली आहे. या डाळी आपण स्वच्छ करून दळून आणणार आहोत. मी इथे 1 किलोसाठी 1 पॅकेट पापड मसाला म्हणजे 100 ग्रॅम पापड मसाला घेतला आहे. आता पातेल्यात 1 ग्लास पाणी उकळून घेणार आहोत. पाणी गरम झाल्यावर त्यात पापड मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला जर खूप जाडसर असेल तर थोडासा मिक्सरमध्ये वाटून मग पाण्यात टाकून शिजवून घेतला तरी चालेल. अशा प्रकारे एक उकळी येऊपर्यंत आपण मसाला शिजवून घेणार आहोत आणि हा मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. इथे मी पापडाचे पीठ चाळून घेतले आहे. पापड लाटताना पिठाची गरज पडेल म्हणून 2 वाटी पीठ मी काढून घेणार आहे. आता आपण शिजवून घेतलेला पापडचा मसाला थंड झाला आहे. तो पिठात मिक्स करून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकत पीठ एकदम घट्ट मळायचे आहे. आपल्याला जर दुसऱ्या दिवशी पापड करायचे आहे तर आपण आदल्या दिवशी रात्रीच पीठ भिजवून ठेवायचे आहे. त्यामुळे पीठ चांगले भिजले जाते आणि पापड फाटले जात नाही. आणि आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक केला आणि शिजवून घेतला त्यामुळे देखील आपला पापड अजिबात फाटत नाही. अशा प्रकारे आपला उंडा मळून तयार आहे. व्यवस्थित सगळे पीठ गोळा करून पिठात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एका बंद डब्यात आपण पीठ ठेवून देणार आहोत. तुम्ही पण ही पद्धत वापरून पापड नक्की करून बघा, अजिबात पापड फाटणार नाही. दुसऱ्या दिवशी थोडे थोडे पीठ घेऊन पाट्यावर या पद्धतीने थोडे तेल लावून पीठ ठेचून घेणार आहोत. पीठ ठेचून घेतल्यामुळे ते एकदम मऊ लुसलुशीत होते. त्यामुळे पापड लाटताना तो पटपट लांबला जातो आणि छान पातळ होतो. पापड लाटायला देखील जास्त त्रास होत नाही.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ असे लांबवून पुन्हा एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपले पीठ व्यवस्थित एकजीव झाले आहे. हाताला थोडेसे तेल लावून त्याचा व्यवस्थित एक लांब रोल तयार करायचा आहे आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचा आहे, म्हणजे तो सुकणार नाही आणि कडक होणार नाही. नंतर त्याचे सारखे आकाराचे उंडे करून आपण पापड लाटून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पापडाची साईज ठेवू शकता. त्याप्रमाणे उंडे करून पापड लाटून घ्यायचे आहे आणि एका सुती कपड्यावर सुकवायचे आहे. पापड लगेच उन्हात सुकवायची गरज नाही, घरातच सुकवून घ्यायचे आहे. फॅन देखील बंद ठेवला तर पापड वाकडे तिकडे होत नाहीत. पापड सुकल्यानंतर ते थोडेसे उन्हात सुकवायचे आहे. खूप कडक होऊ द्यायचे नाही, नाहीतर पापड तुटू शकतात. मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तुम्ही बघू शकतात आपला पापड अजिबात लाल पडत नाही आणि किती छान फुलला आहे. हे बघा, अजिबात तेलकट नाही आणि कुठे फाटलाही नाही. तर तुम्ही पण या पद्धतीने उडदाचे पापड नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.